हाय सर्वांना नमस्कार. Rajkanya यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला आमच्या दारासमोरचे जांबाचं झाड व त्याच्याच आजूबाजूला इतर सगळे दुसरे झाडं आहेत ते दाखवणार आहे. तर हे बघा, जांबाचं झाड तर खूप छान आलेलं आहे आणि खूप उंच पण गेलेलं आहे, पण ह्याला अजूनपर्यंत एक फळ लागलेलं नाही. एक 1.5 वर्षाचं झाड आहे हे, तरी पण ह्याला अजूनपर्यंत फळ लागलेलं नाही. तर झाड तर भरपूर छान व हिरवंगार मस्त आलेलं आहे व एकदम छान दिसत आहे झाड हिरवंगार असल्यामुळं. पण ह्याला फुलंच टिकत नाहीत व ह्याचं फुल नसल्यामुळे ह्याचं फळ कुठून लागणार आहे. आणि फुल तर टिकतच नाही, किती पण औषध पाणी केलं पण ह्याचं फुलं टिकना झाले. तर ह्याचं फुल कसं या प्रकारे टिकल ते मला प्लीज कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून मला सांगू शकता की ह्या जांबाच्या झाडाला मी कुठला प्रयोग केल्यावर हे ह्याचे फुलं लागतील व चांगल्या प्रकारे टिकतील पण आणि ह्याला फळ पण लागेल. तर मला प्लीज सांगू शकता तुम्ही. व ह्याच्याच बाजूला हे जांभळीचं झाड आहे. तर जांभळीच्या झाडाला काय अजून जांभळं लागले नाहीत, पण हे छोटंसंच आहे जांभळीचं झाड. व त्याच्याच बाजूला हे पपईचं झाड आहे. तर पपईचं झाड हे 4 ते 5 महिन्याचं पपईचं झाड आहे. तर हे एवढं आलेलं आहे, उंच उंच असं पपईचं झाड आलं आहे. तर ह्याला कळ्या व फुलाने हे गज भरून गेलं आहे पपईचं झाड. तर पाहू शकता ह्या पपईच्या झाडाला कळ्या व फुलं किती भरपूर लागले आहेत व किती हे छान हिरवंगार झाड दिसत आहे ते पाहू शकता. हे बघा, हे फूल अशा प्रकारे ह्याचं उमजलेलं आहे व ह्याची कळी आहे. हे रात्रीतून ही कळी पण उमजल व ह्यावरी पण हे अशा प्रकारे कळ्या लागल्या आहेत. तर ह्या खूप साऱ्या पपईच्या झाडाला कळ्या व फुलं लागले आहेत. तर तसं त्या जांबाच्या झाडाचं झालं नाही, म्हणून मला आज खूप आनंद झाला आहे की जांबाच्या झाडाला नाही तर नाही, पपईच्या तर झाडाला कळ्या व फुलं लागले आहेत. कारण कळ्या व फुलं लागल्यामुळं हिचे कळ्या व फुलं लागल्यामुळं ह्याला पण फळं लागतील. ह्याच्यामुळंच मला आज खूप आनंद झाला आहे. म्हणलं ते तुमच्यासोबत शेअर करावा म्हणून मी आज हे व्हिडिओ करत आहे. तर त्याच्यामुळं हा व्हिडिओ केलेला आहे. तर पपईच्याच आजूबाजूला मी हे मोगऱ्याचं पण झाड लावले आहे व त्या कुंडीत मी खायचं पान लावलं आहे, पण येईल का नाही त्याचा काय भरोसा नाही. त्याच्याच बाजूला मी वांग्याचं झाड लावलेलं आहे.
हे छोटासा दुसरा मोगरा लावलेला आहे व त्याच्याच बाजूलाही गेल्या वर्षीच्या मिरच्या आहेत. तर मिरच्या लागल्या आहेत ह्याला, 4-5च लागल्यात मिरच्या, काही जास्त लागल्या नाही त्या, पण हे लागलेल्या दिसल्या त्या मिरच्या. व पपईच्या झाडाला पण फळ लागले आहेत, त्याच्यामुळं मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला आहे. तर माझ्या पपईच्या झाडाची फुलं पाहून तुम्हाला पण कदाचित आनंद झालाच असेल व पपया लागल्यानंतर पण मी तुम्हाला हा व्हिडिओ शेअर करणारच आहे. तर माझ्या पपईच्या झाडाची फुलं पाहून व माझ्या जांबाचे झाडाला न फुलं लागलेले पाहून तुम्हाला काय वाटलं हे मला नक्की तुम्ही सांगू शकता. व माझा व्हिडिओ कसा झालेला आहे व मला ह्या व्हिडिओमधून काय आणखी बदल करायला पाहिजे का हे तुम्ही मला सांगा. तर व्हिडिओ माझा नक्की शेवटपर्यंत बघा, कुठंही न स्किप करता, म्हणजे तुम्हाला समजेल की मी काय सांगण्याचा प्रयत्न केला आहे तुम्हाला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून. तर धन्यवाद.